राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये होते. निवडणूक प्रचारासाठी शेगाव इथे जाणार असल्याने काही काळ छत्रपती संभाजीनगर इथे थांबून पुढे शेगाव अहिल्यानगर इथे ते रवाना झाले. माध्यमांना माहिती देताना कुंभमेळ्याच्या निमित्तानं नाशिक येथील वृक्षतोड तसेच निधी वाटपावरील वादविवादावर शिंदे यांनी माहिती दिली आहे. पाहुयात.
प्रसंग निर्माण झाले.
नाही बघा, या ठिकाणी मी त्याची माहिती घेतो आणि माहिती घेतल्यानंतर खरं म्हणजे पर्यावरणपूरकच आम्ही सगळे प्रकल्प करत असतो आणि ते अनेक प्रकल्पांमधून आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखणं हे शासनाची भूमिका आहे. मी त्याची माहिती घेतो आणि त्या माहितीनंतर मी
भाई, एक शशिकांत शिंदे, निलेश राणे
माहिती घेतो त्याची.
भाई, एक आणखी एक शशिकांत शिंदे असं म्हणतायत की अजित पवार सारखं म्हणतायत की मतं द्या नाही तर निधी देणार नाही. निधी काय यांच्या बापाचा आहे का?
खरं म्हणजे बघा, असं ते बोलण्याचा उद्देश त्यांचा अजितदादांचा नसेल. हे सगळं जो काही निधी जो आहे, ही तिजोरी जी आहे ही आपली जनता जनार्दनाची आहे, आमचं कोणाचं, आम्ही विश्वस्त आहोत. त्यामुळे असा कुठलाही मतितार्थ त्याच्यामधून काढू नये एवढंच माझं आपल्याला सांगणं आहे.